Solapur Loksabha मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांनी बुधवारी सकाळी अक्कलकोट रोडवरील होटगी मठाला भेट दिली. यावेळी होटगी मठाचे मठाधिपती डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांनी त्यांचे स्वागत केले. भाजपकडून गोडगाव मठाचे जयसिद्धेश्वर शिवाचार्य उभे राहिल्यामुळे शिंदे यांच्या होटगी मठाकडे विशेष लक्ष लागले होते. शिंदे यांच्या समवेत Solapur विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश वाले उपस्थित होते. आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त नुकतेच होटगी मठाचे डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज यांनी sushilkumar शिंदे यांच्या कामाचे कौतुक केले होते. त्यामुळे सर्वच लिंगायत समाज फक्त जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या पाठीशी नाही हेच या भेटीतून दिसून येते. लिंगायत समाजाची मते या निवडणुकीत निर्णायक ठरतील, त्यामुळे मतांमध्ये विभाजन होऊ लागले आहे.
योगीराज महाराजजी त्यांचे माझे अतिशय जवळचे संबंध होते. ते लिंगायक्य झाल्यानंतर मी इथं श्रद्धांजली वाहण्याकरता देखील इथं आलो होतो. पण आता ह्या निवडणुकीच्या दर निवडणुकीच्या वेळेस मी इथं येत असतो आणि ह्याही वेळेस इथं मी दर्शनाला आलो. नवीन महाराज आमचे डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्यजी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मठाच्या गर्भगुडीमध्ये तिथं जाऊन दर्शन घेतलं आणि महाराजांनी आशीर्वाद दिले. उमेदवार आता एवढंच मागणार नाही की आपण विजयी हो, पण सोलापूरच्या सगळ्या लोकांना अशी इच्छा देवाने द्यावं की स सर्व धर्म समभाव जिवंत राहावा.
यासह अनेक बातम्या पाहण्यासाठी yes news Marathi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.